नमस्कार मैत्रिणींनो, चला मी आता इथे देवपूजा करते. तर आपण रोज देवपूजा का करतो आणि का करावी, देवपूजा केल्यावर नेमकं काय होतं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पाणी दे ना.
खूप महत्त्वाची माहिती अशी मी सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर देवपूजा केल्यावर मनात मन शांत होते, ताणतणाव कमी होतो. ध्यान, मंत्र आणि आरती यामुळे एकाग्रता वाढते. दुसरे म्हणजे कृतज्ञतेचा भाव आपल्याला मिळतो. आयुष्य, कुटुंब, निसर्ग आणि सुखासाठी देवाचे आभार मानणे म्हणजेच देवपूजा. ती कृतज्ञतेची अभिव्यक्ती आहे. देवपूजामुळे आपले विचार, मन आणि आचरण शुद्ध राहतात. चांगल्या गोष्टीचे स्मरण होते आणि वाईट प्रवृत्तीपासून दूर राहण्याची प्रेरणा मिळते. सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी पूजेच्या वेळी जप, दीप, सुगंध आणि भक्तिभाव यामुळे वातावरणात सकारात्मक स्पंदने निर्माण होतात, ज्याचा आपल्या घरावर आणि मनावर चांगला परिणाम होतो. अजून एक संस्कार आणि परंपरा जपण्यासाठी देवपूजा ही आपल्या संस्कृतीचा भाग आहे. ती मुलांना चांगले संस्कार, भक्ती आणि आदर शिकवते. श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी जेव्हा आपण देवावर विश्वास ठेवतो तेव्हा मनात एक अदृश्य शक्तीचा आधार निर्माण होतो. त्यामुळे संकटावर मात करण्याची ताकद मिळते. हे फायदे आहेत देवपूजा केल्यावर आणि एवढा मोठा चमत्कार आहे. आणि तुम्ही किती श्रद्धेने करता, तुम्ही किती मनापासून देवपूजा करता किंवा देवाची कुठलीही सेवा करता ही महत्त्वाची आहे. तुम्ही देवाला किती खर्च करता हे महत्त्वाचं नाही, कारण देवाला फक्त तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे. स्वामींना नेहमी असा अष्टीगंध लावायचा असतो, हाताला, पायाला, पोटावर, कपाळावर. आता हा छोटा हार सगळ्यात छोटा घेतला आहे, पण मूर्तीच एवढी छोटी आहे त्यामुळे तरी बघेल मी कुठे मिळतोय का. सगळ्यात छोटा हार मला पाहिजे.
तरी हा हार मोठाच होतोय. इथे आता छान अशी माझी देवपूजा झालेली आहे आणि आठवड्यातून मी अशी देवपूजा नक्कीच करते, कारण आपल्याला रोज एवढं शक्य नसतं वस्त्र चेंज करायला किंवा अभिषेक वगैरे एवढं शक्य नसतं. मग गुरुवारची मी अशी सेवा करते. दररोज तर घाईच असते आपल्याला, पण एक दिवस तरी जास्तीचा देवासाठी मी वेळ देते. आता हा धूप मी नॅचरल असा घेतलेला आहे एका एक्झिबिशनमधून, तर छान आहे हा धूप. याने आपल्या आरोग्याला कुठलाही दुष्परिणाम होत नाही असं ते तरी काका बोलले होते, माहीत नाही आता. आता जेवढी फुले मिळालीत मला माझ्या झाडांची तेवढीच मी घालून घेते देवांना. आणि कुठल्या देवांना घालावं म्हणते कळत नाही, पण ठीक आहे.
लक्ष्मीने सांगितले आहे, तर माता लक्ष्मीने सांगितले आहे की घरात आपण देवघरामध्ये कोणत्या धातूचा दिवा लावला पाहिजे. तर व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माता लक्ष्मीने हे सुद्धा सांगितले आहे की घरात आपण जे देवघरामध्ये लोटा ठेवतो पाण्याने, त्यामुळे काय होते ते पण सांगणार आहे. तर दिवा लावल्यामुळे अनेक शक्ती जागृत होते आणि अनेक फायदे होतात. तर दिवे प्रत्येक बऱ्याच प्रकारचे आहेत, म्हणजे बऱ्याच धातूचे आहेत. तांब्याचा आहे, पितळाचा आहे, चांदीचा, मग पाषाणाचा जो दगड असतो त्याचा, स्टीलचा, बऱ्याच धातूंचे आणि वेगवेगळे आता तर बरेच स्फटिक वगैरे खूप वेगवेगळ्या धातूंचे दिवे आलेले आहेत. पण आपण कसं करतो की शोसाठी म्हणून पण दिवे मंदिरात लावतो, पण त्यामागे खूप शास्त्र आहे. असं न करता आपण कोणत्या धातूचा दिवा लावला पाहिजे की त्या ज्यामुळे आपल्या घरातील सुख समृद्धी ही सदैव राहील आणि नकारात्मक शक्ती आपल्या घरात वास करणार नाही. जेव्हा आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा असते तेव्हा आपल्या घरात देवांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे तर तिन्ही सांजेला दिवा लावला जातो. तर दिवा आपल्या घरातील अंधार दूर करत नाही, तर आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जातो. अनेक आजारपण दूर राहते. पण त्याचबरोबर दिव्याबरोबर आपल्याला एक लवंग जाळायचे आहे. त्यामुळे आपल्या घरातील आजारपण दूर राहण्यासाठी मदत होईल. तर आपल्याला दिवा कोणत्या धातूचा लावायचा आहे ते सांगते. आपल्याला दिवा तांब्याचा किंवा पितळाच्या धातूचा दिवा लावायचा आहे. आपल्याला स्टीलचा सुद्धा लावायचा नाही किंवा चांदीचा तर लावूच नका, कारण तो पूर्ण काळा होतो आणि त्याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्याला दिसून येत नाही आणि नकारात्मक ऊर्जा त्यामुळे तयार होते. म्हणून तर सांगितलं आहे की पितळाचा आणि तांब्याचाच दिवा आपल्याला मंदिरात आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. तर आपण आपल्या घरामध्ये आपल्या देवघरामध्ये पाण्याने भरलेला लोटा ठेवतो, तर त्या पाण्याचं काय करायचं हा पण एक प्रश्न पडतो. तर ते पाणी आपण जेव्हा देवासमोर ठेवतो, दिवसभर त्या पाण्यामध्ये सकारात्मक ऊर्जेने ते पाणी भरलेलं असतं, त्यामुळे ते एकदम तीर्थासारखं तयार झालेलं असतं. ते जरी तुम्ही झाकून ठेवलेलं असेल तर तुम्ही ते पिलात तरी पण चांगलं आहे. आणि म्हणतात की घरातील आजारी माणसांना ते जर पाणी प्यायला दिलं तर त्यांना लवकर बरं वाटतं, किंवा नसेल प्यायचं तर तुम्ही घरामध्ये ते पाणी शिंपडू शकता. फक्त तुळशीला ते पाणी घालायचं नाही. आणि नसेलच प्यायचं किंवा घरात जरी नसेल शिंपडायचं तर तुम्ही कोणत्याही फुलांच्या झाडाला ते पाणी घालू शकता. आणि पाण्याला अमृत असे म्हटले आहे. एक वेळी भोजन जरी म्हणजे भोजनापेक्षा पाणी हे जास्त श्रेष्ठ आहे. तांब्याचा आणि पितळाचा दिवा माता धनदेवी लक्ष्मी मातेला आकर्षित करतो, ज्यामुळे शनिदेव, राहू, केतू हे सुद्धा प्रसन्न राहतात. त्यामुळे आपल्याला तांब्याचा किंवा पितळाचाच दिवा आपल्या घरातील देवघरामध्ये लावायचा आहे. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि.